नमस्कार. तर शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग म्हणलं एक सहज बनवा म्हणलं. रानामध्ये आलो होतो फेरफटका मारण्यासाठी. आज तर रविवार आहे मित्रांनो. तर ह्या इकडं आपलं कारल्याचं प्लॉट आहे. इथं रोज धावतो तुम्हाला. इकडे रेड गुजरात आहे त्याच्यामध्ये आणि ह्याच्या साईडला एक पिंक तैवानचा प्लॉट आहे बघा आपल्या चुलत्यांचा. तर मित्रांनो, ते ह्याला फोम लावायचा स्टेवला माल आलेला बघा. म्हणजे आता हा बॅगिंगसाठी आलेला आहे. आता याला फोम लावायचा आहे. म्हणजे याला एक वरती फोम लावतात आणि वरून एक कॅरीबॅग लावतात. <clears throat> आणि मित्रांनो, शेती थोडीच आहे आपल्याला. असं नाही की आपण एक मोठं शेतकरी आहे. एकदम थोडंच करायचं पण चांगलं करायचं, असं आपलं एक नियोजन आहे. आणि मित्रांनो, विषय काय झाला आहे की आता इकडं फोम लावायचं काम चालू होईल आमच्या चुलत्यांचं. हो का, ह्या पिंक तैवान जातीचा पेरू आहे ना, तर तुम्ही म्हणता ओळख काय करून दिली ना दादानी. आणि ह्या इकडे जो आहे मित्रांनो कारल्यामध्ये हा रेड डायमंड. डायमंड म्हणजे काय आलं, 24 कॅरेट सोनं म्हणायचं. सोन्यापेक्षा बी पुढचं म्हणायचं, त्याला म्हणायचं डायमंड. तर आपल्यासाठी मित्रांनो डायमंडच आहे शेतकऱ्यासाठी तो, आणि खरं डायमंड आहे. तर आजच्या घडीला मित्रांनो पिंक तैवान जातीचं मार्केट जर पाहिलं तरी 70-80 रुपये मार्केट आहे आज. आणि रेड गुजरात जर बघितलं तरी मला वाटतं 135, 140, 150 रुपयाच्या आसपास मार्केट असेल आज रेड गुजरातचं. डबलच राहतं का तर तो डायमंड आहे. असो तुम्ही म्हणताल डायमंडची लई चर्चा चालू आहे दादाची. असो दे मित्रांनो, तर कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. कसं वाटतंय हो का पिंक मायंदाळा माल, मायंदाळा माल म्हणायचं त्याला पिंक तैवान म्हणायचं. थोडा मिडियम माल म्हणायचं त्याला VNR म्हणायचं. आणि कवचितच माल म्हणायचं, थोडंच करा पण चांगलं करा, त्याला रेड डायमंड म्हणायचं. हे माझ्या सोप्या भाषेत. तर आता एकदा आपण रेड डायमंडकडे झलक मारू. डावच तुम्हाला रेड डायमंड. ती मित्रांनो थोडीच करायची, चांगली करायची. काय शेंटा खुडलेला आहे, आता वर शेंटा लागला. आता ही शेंटा खुडला की या शेंट्याला दोन मस्तपैकी फांदे असे येणार, तयार होणार, असे येणार. हो का, इथं लई कळीच आल्या हो का, आहे का ही वातावरण मित्रांनो कळीचं आहे. हो का, इकडं डायमंड कसा दिसतो डायमंड. हो का, भरपूर पेरू आहे मित्रांनो. झाडाच्या मानानं झाडावरती खूप पेरू आणि एकही झाड फेल नाही आपलं मित्रांनो. हा बघा दिसतंय का, हे असा शेंटा मारला की मागं माल स्टॉप होतो आणि सेटिंग पण व्हायला चांगलं होतं. असा शेंटा मारायचा फक्त. हा बघा पेरू, ह्याला म्हणायचं रेड डायमंड, 24 कॅरेट सोनं. कोणतंही झाड घ्या. हे बघा, आता एक मला वाटतं आता ह्या चालू ह्याच्यामध्ये एक 10 ते 15 दिवसामध्ये याला बॅगिंग करता येईल बघा ह्या मालाला. आणि एकदा फमन कॅरी बघ लावली का नाही, मला वाटतं एक 20 ते 25 दिवसात मित्रांनो महिन्याच्यात पेरू तुटून जातोय बघा. वातावरण चांगलं एकदम पोषक आहे झाडांसाठी आणि याची साईज पण एकदम भराभर होती बघा. एकदा फम कॅरी बॅग चढवली की मित्रांनो साईज कशी होते काहीच समजत नाही बघा, कारण एवढ्या फास्टमध्ये पेरू तोडायला येतो ना परत काय विषय अजून समजला बरं का. फम कॅरी बॅग नंतर मला ही साईज कशी वाढते हेच काय समजेना. पण असू दे मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी वरदानच म्हणायचं ते, कारण त्याच्यामुळे माल आतमध्ये सेफ्टी राहतो, एकदम मालाला शायनिंग राहते, फिनिशिंग येतो आणि तो माल आपल्या मार्केटमध्ये एक नंबर दराने विकतो. हां, तर इकडं आपलं कारलं थोडंसं आता या पावसामुळे थोडं पिवळं पडलंय, आसुरे घेतले औषध होऊन जाईल क्लिअर, ती पण नाही का अडचण यायची. मित्रांनो आता आपण आलोय रानामध्ये, तर आता तिकडं आमच्या मालकीन बाय थिनिंग करायचं काम चालू आहे. ते म्हणतात पिरुळे झाला काय झाडावरती. मित्रांनो काय होतं, ज्या ठिकाणी 2-3 चा घस राहतो त्यातला मित्रांनो आता इथं 2 पेरू होतं, त्यातलं एक काढलेला होता, इथं 2 होतं, त्यातलं एक काढलेला आहे, 3 होतं. जो वाकडा खोपडा जो पेरू आहे मित्रांनो त्याला मोकार फॉर्म लागतो, त्याचा उपयोग पण काय होत नाही, तो पेरू काढायचं काम चालू आहे. हो का, माल तसं भरपूर सेटिंग झालेलं आहे आपल्या झाडाला मित्रांनो, झाडाच्या मानाने खूप मस्त असं सेटिंग झालेलं आहे. हो का, इकडं थिनिंग करायचं काम चालू आहे. बघू कसला काढलाय,
असला काढलाय आता ह्यातला कुठला काढायचा?
बघू. हो का मित्रांनो, तुम्ही म्हणताल पेरू का तोडलाय, तर मित्रांनो हे काय झालंय, जिथं आता इथं का इथं 3 पेरू आहे, तुम्हाला दाखवतो. हो इथं 3 पेरू इथं, तर या मधला वाकडा आहे थोडासा, हो का असा मधला काढून घ्यायचा, असा 2 पेरू ठेवायचा. तर बघा कशी वाटते आमची शेतकरी जोडी मित्रांनो, आपण चॅनलला नाव दिलेलं आहे शेतकरी जोडी.
जा
मग तुमचं काय म्हणणं पेरू विषयी थोडी माहिती द्या शेतकरी मित्र.
पेरू विषयी.
हां
आता ह्यातलं काय आपण हे पेरू काढला, आता हे मधल्या पेरूला जी खाजं जात आहे ती साईडच्या दोन पेरूला मिळेल ना.
हां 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 बरोबर आहे मित्रांनो. जी वेस्टेज जाते या वेस्टेज जाऊन द्यायचं नाही, कारण हे झाड म्हणजे 24 कॅरेट सोनं आहे आणि हे झाड तयार करायला खूप आपण मेहनत घेतलेली आहे. डायमंडच आहे आपल्यासाठी आणि नाव पण डायमंडच आहे त्याचं. तर बघा मित्रांनो आपली शेतकरी जोडीचा व्हिडिओ कसं वाटतं ते, आणि कोण नवीन असेल त्याने पहिले सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडं आता मावशीने खुरपाय चालू केलं, ही मोठी चुकी मित्रांनो. आता हे काय मला माहीत नव्हतं घरी काय कार्यक्रम चालू आहे ती. तर विषय काय झाला का तुम्हाला सांगतो मित्रांनो, बाग खुरपायची नाही, कारण बाग जर खुरपली मित्रांनो अशा तर मुळे ह्याची तुटती बा, खुरप्याला मुळे तुटती या, आणि मुळे तुटल्यामुळे सेटिंग करण्याचा 100% धोका आहे, 100% धोका म्हणायचं.
खुरपाय चालू केल्यापासून ते
हां, कारण ते सेटिंग काढल्याशिवाय राहत नाही, त्याच्यामुळं खुरपायचं नाही, अजिबात खुरपायचं नाही. आता मी तुम्हाला सांगतोय, पण आता म्हणताल तुम्हीच दादा खुरपताय, पण मी आता सांगितलंय खुरपायचं बंद करा थोड्या दिवस, कारण काय होतं मुळी हल्ली यायची की ते सेटिंग झालेलं गळून जातं बघा. हां, तर बघा कसं वाटतंय आपला.
नाही घरी नव्हतं ना तुम्ही तरी नव्हता निमगावच्या रानात.
मी होतो निमगावच्या रानामध्ये मित्रांनो, त्याच्यामुळे आता ही एवढं ह्यांनी झलक केली इकडं. असू दे, आपण असे काय झलक परत करू नका, कारण हे आपल्या जीवावर भेटणार आहे. जीवा म्हणजे आता ह्याच्यावरती सगळं आपलं लाईफ आहे. आणि पेरूला जर काय झालं तर मित्रांनो सगळी जिंदगी आमच्या ह्याच्यावरती, आम्ही कारण शेतकरी आहे, कारण आपलं शेतीवरती सगळं अवलंबून आहे. हा राहू दे, नका काढू, काय अडचण नाही. एका दुसरं जे दिसतंय ते काढायचं काम करा. तर बघा कशी वाटते आमची शेतकरी जोडी.
नाही जोडून होता ती एकमेक.
कोण नवीन असेल
त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि जुनी असतील त्यांना thank you.
जे कोण असेल त्यांनी शेतकरी जोडीला आपले सबस्क्राईब करा पहिलं. चालते बघा मग कसं वाटतं छोटासा एक ब्लॉग आपला.